दिवाळीची खरी मजा ही गावाकडेच असते बरं का. नमस्कार, मी तेजा. तर आज आम्ही निघालोय आमच्या गावी आणि इकडे आमचा लाडू रुसून बसलेला, तर तिला कसं बसं म्हणून आम्ही जायला निघालो. पण दिवाळीमुळं पुण्यापासूनच इतकं ट्रॅफिक होतं, त्यात अक्षरशः ॲम्ब्युलन्सला पण पुढे रस्ता मिळत नव्हता. पण शेवटी लोकांनी तो कसाबसा क्लिअर केला. तर साताऱ्यात आल्यावर मम्मी पप्पांसाठी थोडी फळे घेतली, रहिमतपूरमध्ये नाश्ता केला आणि त्यानंतर आमची हेवी ड्रायव्हर ड्रायव्हिंगला बसलेली, ज्यामुळे अक्षरशः आम्हाला तर घामच फुटलेला. त्यामुळे पुसेसावळीजवळ गेल्यावर उसाचा रस पिला. त्यानंतर विट्यात एके ठिकाणी बुके घेतला, कारण विसापूरमध्ये माझ्या एका फ्रेंडचं स्टुडिओचं ओपनिंग होतं, तर जाता जाता त्याला भेटूनच जायचं होतं. तसंच मग वहिनीच्या घरी फराळाला पण गेलो. मित्रांच्या गप्पा रंगल्या की वेळ कसा जातो कळतच नाही. त्यामुळे सकाळी लवकर निघून सुद्धा आम्हाला घरी पोहोचायला रात्रच झाली. मम्मी पप्पा तर वाटेला डोळे लावूनच बसलेले, कारण मुलं घरी असल्याशिवाय आई वडिलांना दिवाळीची रौनक वाटतच नाही बरं का. तर घरी गेल्या गेल्या सगळ्यांनी मस्त फटाके वगैरे वाजवून एन्जॉय केला आणि आत्ता कुठे मला पण दिवाळी असल्याचं फील झालं. बाकी तुमची दिवाळी कशी चालू आहे कमेंट नक्की करा.